ऐसा मत करो, थोड़ा छोटे छोटे अमरूद के झाड़ को बचाओ.
अमरूद का भी कतरना पड़ता, अमरूद का कतरना पड़ता, वो साइड को नहीं आता,
हाँ? <laughs> नहीं आता है. थोड़ा उस साइड का कतरो, इस साइड का रखो, उस साइड का कतरो.
ये साइड का फंटा तोड़ना पड़ता.
नमस्कार, कशा आहात? बरे आहात ना? तर आजचा व्हिडिओ मी स्टार्ट करत आहे माझ्या गार्डनमधून. तर आपलं सर्वांचं खूप खूप मी स्वागत करते. हे बघा, मी गार्डनला किती छान आणि किती मस्त असं सजवलं होतं. 2 दिवसापासून मी गार्डनच्या इतकं मागं लागले होते की छान करावं, सजावट करावं, सुंदरसी गार्डन बनवावं. पण आता वरचं बांधायचं काढल्यामुळं जागी जागी पिल्लर येणार आणि ते सर्व झाडं इतकी झुडपं झालेली आहेत ना, हे झाडं वाढवायसाठी आम्ही किती दिवसापासून प्रयत्न करत होतो. त्यांना लहान मुलासारखं त्यांना पाणी घालणं, त्यांची निगा राखणं. तर आता तेच झाडं आता आम्हाला तोडावी लागत आहेत. तर आलेत हे दोघं बंधू आणि झाड तोडत आहेत. मी सांगे सांगेपर्यंत सर्व झाड त्याने उजाडून टाकलेले आहेत. ते पहा, तर तुम्ही शेवटपर्यंत राहा. कसे आम्ही जोपासलेले लहान एवढ्या एवढ्या रोपट्यापासून एवढे मोठे झाड केलेलं आज माझ्या डोळ्यासमोर तोडले जात आहे. तर मला खूप खूप वाईट वाटत आहे. पण थोडंसं दाटी पण झाली होती म्हणून तोडावं लागलं. तर आता मी जे काम करत आहेत, पिल्लर वगैरे घालत आहेत, त्यांना चहा देते. संध्याकाळची वेळ आहे, शाळेहून आल्यानंतर परत ह्या लोकांची चहा करणं, लोकांना काय काय कामं सांगणं, हे सर्व चालू आहे. तर चहा दिल्यानंतर आता परत ते झाडं मी तोडून घेणार आहे.
तीन आहे ना आपलं, पीछे तीन आहे.
आता पहा, इथं झाडावरती चढलेले आहेत. ते आहे सागवानीचं झाड आणि एक आहे पेरूचं झाड आणि एक आहे ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याचं झाड. एवढे झाडं आम्हाला तोडायचे आहेत.
अजून खूप झालं, बस घ्या अजून.
सगळे हसायला काय करू?
हो काय, हां तिकडे टाकले अजून हे हो काय, मी येईपर्यंत पुरा तोडून पार तिकडे टाकून मी म्हणाले जरा थांबा.
होय हो. मी मीराचं लक्ष गेलंय.
हा
आई पाला पाला म्हणतात, मीराचं लक्ष गेलंय.
फुलं लागला ते बघा हो,
हं? होत ते एक असेल की
तेवढं एक ठेवतो फांटे बस.
हं पुन्हा फुलतंय ते पुढं.
फुट आहे पण आता फुटू द्यायचं नाही ना.
हां, हे पूर्ण गाडा म्हणतात का?
इकडं पिल्लर येऊ लागले इकडं. हां
बर, इकडे काय बांधायचं आहे?
इकडं नाही बांधायचं, वरीच.
हां, वर त्या खालचं एवढं की जास्त
नाही एवढं वर पोर्शन. बीज उनके ऊपर गिर जाएगा, पकड़ो.
उधर उधर जा, ठहर, ऊपर चढ़ तुम, ठहर ठहर ठहर, ऊपर चढ़।
हाँ ऊपर से पकड़ो.
वाले ये वाले पुन्हा मिळत नाही. हां,
अशा प्रकारे शेवग्याचे जे झाडं तोडली होती त्याची पानं खूप पौष्टिक आणि शक्तिवर्धक असतात. बाजूच्या ताईला पण दिले आणि इकडच्या एक काकू आल्या होत्या ना त्याच्या अगोदर, त्यांना पण दिले आणि माझ्यासाठी पण ठेवले. त्याची उद्या भाजी करणार आहे मी त्या पानाची. तर खूप चांगलं असतं शरीराला. अजून खूप लवकर फुटतं हे. आम्ही कित्येकदा तोडलेलं आहे शेवग्याचं झाड आणि कित्येकदा ते आलेलं आहे. तर थोडं थोडं ठेवलेलं आहे, पूर्णच असं तोडलेलं नाही, कारण जीव की प्राण आहेत आम्हाला झाडं म्हणजे. खूपच त्याची निगा, त्याची खूपच व्यवस्था आम्ही करत असतो. तर बघता बघता हे झाडं येतील, पण सध्या तरी माझी गार्डन कसं उजडत आहे माझ्या डोळ्यासमोर पहा तुम्ही. हे पहा दोघे बंधू, एक म्हणलं तर दोन फांट्या तोडत आहेत. काय करू यांना मी, थोडं हळूहळू तोडा नाही, त्यांना कसं म्हणजे लवकर तोडून जायचं असतं ना. आपण त्याची निगा राखून आपण त्याला लहानाचं मोठं केलेलं असतं. आणि इकडे बघा पिल्लर किती खोल जात आहेत, अजूनसुद्धा खडक लागलेलं नाही, म्हणजे इतकी नरम, इतकी मऊ माती आहे इकडे आणि खूप अजून गारी करायचे आहेत. आणि हे पहा, मी दाखवले होते तुम्हाला व्हिडिओमध्ये, मी आणि सृष्टी स्फूर्तीने हे लावलेलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. किती छान छान आता यायला लागले बघा थोडं थोडं. आता मी आलेली आहे छतवरती. बघितलात ना एरोप्लेन किती जात आहेत. वरून तुम्हाला मी सगळं व्ह्यू दाखवते आजूबाजूचा. पहा किती सुंदर असं, म्हणजे संध्याकाळची वेळ आहे ना, खूप छान वातावरण तुम्हाला दिसून येईल. आणि एरोप्लेन पण बघा, मी थांबलेले आहे तेवढ्यात किती एरोप्लेन. असेच एरोप्लेन इथून जात असतात बघा. काही काही सुधरत नाही, इतका आवाज येतो ना, एकदम घनिष्ठ असं एकदम जवळून जवळून जातात. तर मी आलेली आहे छतवर, तर तुम्हाला व्ह्यू मी दाखवते, पहा तुम्ही. आणि इकडं झाडं तोडायचं वरून छान दिसत आहे, चांगलं दिसत आहे, पण माझ्यासमोर ती गार्डन उजडत आहे, झाडं फांट्या तोडत आहेत, ते मला फार वाईट वाटत आहे. पण खूप दाटी झालेली आहे, तर काढावंच लागेल कधी कधी. हे बघा खड्डे, काम चालू आहे यांचं, किती कष्ट करावं लागतं पहा अशा लोकांना पण. पहा चाललेलं आहे इकडे काम आणि वरून एरोप्लेन पण चालू आहे, सगळीकडून गोंधळ.
हाँ, ऐसा रहने दो, रहने दो, ऐसे ही रख दो ऐसा. हाँ, सुबह काम करते समय उधर कर देना.
ते सागवानीचं झाड पण खूप असं गाढ असं पूर्ण पसरलेलं आहे, दाटी खूप झालेली आहे आणि त्याच्या सावलीमुळे इकडे सुद्धा भाजीपाला काहीच येत नाही. कंपाऊंडच्या तिकडे आम्ही लावलेला आहे आणि त्यामुळे त्याच्यासुद्धा आता फांट्या थोडं तोडायच्या आहेत. आणि त्या सागवानीच्या झाडाच्या खालीच म्हणजे कार ठेवण्यासाठी पत्रे शेड असं मारून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी पण ते झाड आम्हाला तोडावं लागत आहे, पूर्ण नाही.
धीरे धीरे काम करो. बस बस, अब रहने दो.
झाडं तोडताना मला पाहवत नाही म्हणून मी म्हणायला लागले की लवकर लवकर बस करो, अब तोडना ही नहीं, रहने दो, जितना है उतना रहने दो. परंतु ते काही ऐकायला तयार नाहीत, हे तोडू का ते तोडू का म्हणून तोडतच आहे. आता ते झाडं तोडत आहेत ना, त्यांना झाडाचं, फुलाचं, पानाचं काहीच संबंध नसतो. कारण आपलं जेवण कसं शाकाहारी जेवण असल्यामुळं आपण भाजीपाल्यांना खूप प्रेम करतो, कारण त्यांच्यावरच आपलं जेवण निर्भर असतं ना, आपलं पोट त्याच्यावरच भरतं, त्या व्यतिरिक्त आपण दुसरं काही खात नाही, म्हणून आपल्याला ते प्रिय असतं भाजीपाला. एखादं पानही दिसलं ना भाजीचा, अरे असं वाटतं.
पहा किती छान संध्याकाळ, निळं निळं आकाश एकदम सुंदर इकडं वाटत आहे. इकडं पांढरं आकाश, इकडे निळं आकाश. पहा एवढ्यातच किती अंतर आहे. घरं बघा आजूबाजूची. आणि इथं खाली पण काम करत आहेत पिल्लरसाठी. ते
वो सर है तो काम का तरी लगाते थे तुम पूरा गार्डन पूरे खत्म हो गए.
खत्म.
वो फुटते ही ना.
मेरा गमला गया, गया मेरा गमला. भगवान ऐसा मत करो. अभी कुछ नहीं, गर्मी के दिनों में पेड़ों का महत्व समझ में आता है.
हाँ
पेड़ क्या चीज़ है. गर्मी में कहीं से हवा नहीं आती तब पेड़ों की याद आती है.
बस रन दे.
वो गेट को लग रहा है ना एक ऊपर, ऊपर देखो ऊपर.
ये नहीं वो आमका है.
वो रहने दो, आम का है वो, क्या मुसीबत है भाई.
कौन सा गेट को बोल रही है?
हाँ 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 हाँ, वो
हाँ देखो.
हो गया खाली. मेरी गार्डन उजाड़ दिया आप लोगों ने. आणि इथे पहा थोडं हे टाकीला मी इकडं फिरून घ्यायचं होतं आणि ते पण त्यांच्याकडून मी करून घेत आहे, कारण पाणी ओव्हरफ्लो झालं ना गार्डनची सगळी झाडं चाललेली आहेत, म्हणून त्याला कंपाऊंडच्या तिकडे केलं. आणि हे जे ठेवलेले होते पॉट, किती जड जड आम्ही आणून ठेवलं होतं ना, ते याच्या खाली लावायला लावले मी, कारण एका साईडला होतील. आता काम चाललेलं आहे तर अस्तव्यस्त करण्यापेक्षा सुरक्षित राहतील म्हणून त्यांच्याकडून मी ते पण करून घेतले. तर पाहिलं ना, बघता बघता माझी गार्डन कशी उजाड झाली. काही कारणानिमित्त झाली अशी उजाड नाही झाली, लगेच फुलं येतील, पानं येतील, फळं येतील, थोडा वेळ लागेल एवढंच. परत मी माझी गार्डन सजवलेली तुम्हाला मी नक्की दाखवणार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. माझी आजची गार्डन तुम्हाला उजाडलेली कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्हाला पण छान नाही वाटली तरी ते पण सांगा.